नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की उत्तर भारतात WD आहे, दक्षिण भारतामध्ये कमी दाबास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. मात्र याचा परिणाम महाराष्ट्रातील वातावरणावर होणार का? कारण 1, 2, 3, 4, 5 या तारखांना यापूर्वी अनेक मॉडेलने पाऊस दाखवलेला होता आणि त्या वातावरणात नेमकी काय बदल झाला आहे यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो यवतमाळमध्ये थोडी ढगाळ परिस्थितीचा अपवाद वगळता कुठेही फारसे ढगाळ परिस्थिती नाही आणि कुठेही ते पावसास अनुकूल देखील नाही. अतिशय विरळ अशी प्रकारची ढगाळ परिस्थिती, हलकं पावसाळी वातावरण हे केरळ, कर्नाटक, तामिळनाडूच्या काही भागामध्ये आहे. त्याचबरोबर आपण भारताच्या उत्तरेला लेह, लडाख या परिसरामध्ये पावसाळी वातावरण बघतो, परंतु अतिशय कमजोर अशा प्रकारचा WD आहे. आपण GFS मॉडेलनुसार जर बघितलं तर उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा एक WD 5 तारखेला येण्याची शक्यता आहे आणि हा पहिला WD फेब्रुवारीमधील असेल, कारण आत्तापर्यंत जानेवारीमध्ये जवळपास 70% पाऊसमान हे उत्तर भारतात कमी झालेलं आहे गेल्या 6-7 वर्षाच्या तुलनेमध्ये. आणि यावर्षी फेब्रुवारीत ती कसर भरून निघेल का, ही परिस्थिती आपल्याला महत्त्वाची आहे आणि त्यासाठी हा WD अतिशय महत्त्वाचा आहे. अजून असे WD उत्तर भारतामध्ये पुढेही येतील, परंतु या WDंची संख्या कमी होणं हे हवामानदृष्ट्या अतिशय चिंताजनक बाब आहे. आपण 4 तारखेचं GFS मॉडेलचं उपग्रही छायाचित्र जर बघितलं तर स्पष्टपणे उत्तर भारतातील WDसाठी अतिशय अनुकूल वातावरण तयार होईल असाच प्राथमिक अंदाज आहे. आपण कमी दाबावर आधारित 850 हेक्टापास्कलच्या विंडच्या कमी दाबानुसार जर आपण GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर या मॉडेलमध्ये देखील एक चक्राकार स्थिती भारतीय भूभागावर दाखवली जाते आणि महाराष्ट्रामध्ये 3 तारखेलाच काही ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला जातोय. थोडं वातावरण या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात बदलू शकतं 4 तारखेला, असाही अंदाज थोडा दिला जातोय, कारण एकाच वेळेस राजस्थान गुजरातच्या दरम्यान एक WD सक्रिय होणार आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण भारताच्या हवामानावर होण्याची शक्यता आहे.
साधारणपणे हे वातावरण 5 फेब्रुवारीपर्यंत राहू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. 6 तारखेला हे वातावरण कमजोर होईल. आपण GFS मॉडेलऐवजी ECMWF मॉडेलवर अधिक विश्वास करतो. सध्या केरळ, तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. पूर्वेकडील राज्यांमध्ये WD सक्रिय आहे. उत्तर भारतातही WD सक्रिय आहे, परंतु अतिशय कमजोर स्थितीमध्ये आहे. साधारण आपण 1-2 तारखेला वातावरणीय बदल बघतो. दक्षिण भारतात कमी दाब आहे, उत्तर भारतात WD आहे, पूर्व भारतातही हलका WD आहे, परंतु मध्य भारतावर त्याचा परिणाम दाखवलेला नाही. 2 तारखेला यापूर्वी जे वातावरण दाखवलं जात होतं महाराष्ट्रामध्ये ते काही अद्यापही दाखवलं जात नाही. 3 तारखेला देखील विशेष वातावरण भारतामध्ये ECMW मॉडेलने दाखवलेलं नाही. 4 तारखेला सर्वच मॉडेल उत्तर भारतात प्रभावी WD निर्माण होण्याचा अंदाज देत आहेत. त्याचा परिणाम अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थानचा पूर्व भाग, लेह, लडाख, उत्तराखंडमध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि पहिल्यांदा या ठिकाणी बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. या वर्षात उत्तर भारतात WD जानेवारीमध्ये आले, परंतु बर्फवृष्टी अतिशय कमी झालेली आहे आणि ही बाब तशी अतिशय धोकादायक आहे. आपण बघतो की 5 तारखेला हा WD ECMW मॉडेलने तरी केवळ उत्तर भारतापुरता मर्यादित दाखवलेला आहे, त्यामुळे मध्य भारतावर त्याचा परिणाम होणार नाही. या मॉडेलने पुन्हा एकदा एक प्रभावी WD 11 तारखेच्या दरम्यान निर्माण होईल असा अंदाज दिला आहे. परंतु जेव्हा दक्षिणेत पावसाळी वातावरण नसतं तेव्हा महाराष्ट्रावर याची ट्रप तयार होण्याच्या शक्यता कमी असतात. त्यामुळे कमीत कमी उत्तर भारतात जरी WD सक्रिय झाले तरी उष्णता नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीमध्ये उत्तर भारतात आणि पूर्व भारतात WDंचा प्रभाव वाढू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे इथे बर्फवृष्टी होईल आणि हे आवश्यक आहे. उद्या जानेवारीचा शेवटचा दिवस आणि त्या दृष्टीने हवामानदृष्ट्या बघता जवळपास थंडीचा प्रभाव संपलेला आहे. जवळपास 19 ते 20 अंश सेल्सिअस वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. जळगाव, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या भागात थोडी थंडी असण्याची शक्यता आहे. सर्वत्रच सकाळी थोडी थंडी जाणवेल, परंतु सरासरी थंडीचा प्रभाव कमी झाला आहे. उत्तर भारतामध्ये जेव्हा एखादा WD मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन पुढे जातो तेव्हा त्याचा वातावरणातील तापमान नियंत्रित करण्यासाठी उपयोग होतो. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात थोडं तापमान नियंत्रित राहील, परंतु इतरत्र म्हणजे खास करून मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात तापमान अधिक राहण्याची शक्यता आहे. बघतो की दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरणाला फारसं अनुकूल वातावरण नाही आहे, मात्र दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. दरम्यानच्या काळात उत्तर भारतात WD सक्रिय होतील अशी अपेक्षा आहे. लानिना स्थिती असून देखील या लानिनाचं कनेक्शन हे WDशी जोडलं गेलं नाही. जानेवारीमध्ये अपेक्षित पाऊस झालेला नाही, त्यामुळे लानिना असल्यामुळे खूप बर्फवृष्टी होईल, खूप पाऊस उत्तर भारतात पडेल, थंडीचा कडाका अधिक असेल, हे अंदाज फेल गेलेले आहेत. या मॉडेलच्या वतीने आपण धावता अंदाज महाराष्ट्रासाठी घेत असतो. महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी हलकी किरकोळ ढगाळ परिस्थिती राहू शकते, परंतु 1 तारखेपासून 5 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये यापूर्वी अनेक मॉडेलने पाऊस दाखवलेला होता, परंतु आता ताज्या अंदाजानुसार हा पाऊस होण्याची शक्यता नाही, कारण यापूर्वींच्या व्हिडिओमध्ये गारपीट होईल, वादळी परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. कोणत्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होण्याची आवश्यकता नाही, कारण 1 तारखेपासून 5 तारखेच्या दरम्यान संभाव्य महाराष्ट्रातील अंदाज बदलला असून महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्तपणे आपल्या शेतीची कामं करावीत. कुठेही पावसाची नोंद महाराष्ट्रामध्ये दरम्यानच्या काळात होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.